आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850849315, 8408803536 आणि 02367233933. मुंबई गोवा महामार्गावर कणकवली तालुक्यातील जानवली पिकअप शेड नजीक रविवारी सायंकाळी 5:45 वाजण्याच्या सुमारास चारचाकी वाहनाची पादचारी आई आणि मुलाला धडक बसून अपघात झाला. या अपघातात आई आणि मुलगा गंभीर जखमी झाल्यात, तर धडक देणारा वाहन चालक अपघात होताच घटनास्थळावरून पसार झालाय. उपचारादरम्यान मुलाचा मृत्यू झालाय. चारचाकी वाहनाची पादचारी आई आणि मुलगा यांना धडक बसून अपघात झाला. उपचारादरम्यान या अपघातातील जखमी शरदचंद्र रामचंद्र जाधव यांचा मृत्यू झाला. अपघातात जखमी झालेल्या मंगला रामचंद्र जाधव या देवगड इथं आपल्या नातेवाईकांकडे गेल्या होत्या. देवगड येथून आल्यावर त्या जानवली बस थांब्यावर उतरल्या. तेथून त्यांचा मुलगा शरदचंद्र रामचंद्र जाधव हा नेण्यासाठी आला. तेथूनच रस्ता ओलांडत असताना मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या एका अज्ञात कारनं धडक दिली. यामध्ये मुलगा शरदचंद्र जाधव आणि आई मंगला जाधव हे दोघे गंभीर जखमी झाले. कारचालक पसार झालाय. जखमी मंगला जाधव आणि शरदचंद्र जाधव यांना उपचारासाठी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्यांची प्रकृती ही चिंताजनक असल्यानं उपचारासाठी त्यांना खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना शरदचंद्र जाधव यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी लगेच नाकाबंदी केल्यामुळे तो कारचालक फोंडाघाट नागरिकांच्या मदतीनं ताब्यात घेण्यात आला. रात्री उशिरापर्यंत त्याच्यावर गुन्हा नोंद करण्याची कारवाई सुरू होती. अपघाताची माहिती मिळताच कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Shri Shinde, constable Maruti Barad, Smita Mane, constable Manoj Gurav, constable RK. Patil, Kiran Kadam यांनी घटनास्थळी धाव घेतली. रविवारी सायंकाळी उशिरापर्यंत अपघाताची माहिती नोंदवण्याचं काम सुरू होतं. या प्रकरणी कणकवली पोलीस अधिक तपास करतायत.